नमस्कार, तुम्ही आहात Ujjwala's Kitchenमध्ये. आज आपण बोलणार आहोत एका अशा पानाबद्दल जे आपण घरात बऱ्याच वेळा स्वयंपाकामध्ये वापरतो आणि याचे फायदे खूपच कमी लोकांना माहीत असतात. हे पान म्हणजे अळूचं पान. अळूवड्या, पातळ भाजी आपण सगळेच खातो, पण तुम्हाला माहिती आहे का की अळूची पानं म्हणजे एक नैसर्गिक औषध आहे. चला पाहूया त्यात काय काय पोषक मूल्य असतात. आयरन, अळूची पानं आयरनने भरलेली असतात. कॅल्शियम, हाडं मजबूत करण्यासाठी. व्हिटॅमिन ए, डोळ्यांचं आरोग्य सुधारतं. फायबर, पचन सुधारतं. अँटीऑक्सिडंट्स, शरीरातून विषारी घटक बाहेर टाकतात. म्हणूनच हे पान फक्त चवीने नाही तर आरोग्यदृष्ट्याही महत्त्वाचं आहे. अनेक लोक म्हणतात अळूचं पान खाल्लं की घशात खवखव होते. हो, हे खरं आहे, कारण यामध्ये असतं कॅल्शियम ऑक्सलेट, जे योग्य शिजवलं नाही तर घशात खवखव करू शकतं. पण जर तुम्ही हे पान वाफवून ताक, चिंच किंवा लिंबाचा रस घालून शिजवलं तर तेच पूर्णपणे सुरक्षित होतं. म्हणून अळूची पानं विषारी नाही, पण चुकीच्या पद्धतीने शिजवलं तर त्रास होतो. पण माझ्या असं लक्षात आलंय की लालसर देठ असलेली अळूची पानं खाल्ल्यावर कधीच खवखव होत नाही. उलट हिरव्या देठाची पानं घेतली तर थोडा त्रास होतो. त्यामुळे बाजारातून अळूची पानं आणताना शक्यतो थोडी लालसर असलेली पानं निवडा. ही एक साधी टीप पण खूप उपयोगी ठरते. आता फायदे थोडक्यात बघूया. ब्लड प्रेशर कमी ठेवायला मदत होते. हृदयाच्या आरोग्यासाठी फायदेशीर. त्वचेसाठी उत्तम. डायबेटीस नियंत्रणास मदत. गरोदर स्त्रियांना फायदेशीर, पण प्रमाणात खाल्लेले, कारण फॉलिक ॲसिड भरपूर प्रमाणामध्ये यात असतं. हे सगळं नैसर्गिकरित्या मिळतं, म्हणजे खूप मोठं औषधच. योग्य पानं कशी निवडावी? रंग एकसंघ गडद हिरवा असावा. देठ लालसर असेल तर उत्तम. पानं मध्यम आकाराची असावी, खूप मोठी किंवा फाटकी टाळा. आणल्यानंतर पानं स्वच्छ धुवा, देठ कापा, नीट वाफवून वापरा. चिंचेचा भरपूर वापर करा. तर अशी होती माहिती आळूच्या पानांबद्दल. रुचकर आणि आरोग्यदायी दोन्ही. तुमचं यावर काय मत आहे? तुमची आवडती आळूची डिश कोणती, वड्या की भाजी? खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक द्या, शेअर करा आणि Ujjwala's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका खास आणि पौष्टिक रेसिपीसह. धन्यवाद.